नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
जिल्हा परिषद पंचायत समिती गणातील प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं इथं उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या, तालुका पंचायत समितीचे माजी सन्मान सभापती सन्माननीय जलंधर बापू, मला या भागात नेहमी मार्गदर्शन करणारे, मला ज्येष्ठ भावाप्रमाणे असणारे माननीय कुमार बालाजी, माजी जिल्हा परिषद सदस्य भगवान वाघमारे, तालुका अध्यक्ष संजय पाटील, प्रदेशचे अध्यक्ष सरचिटणीस मुंबई सवनकर, उपस्थित असलेले दोन्ही चाचा, लई दिवसातून दोन चाचा एकत्र बसले, तीन चाचा. खर तर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि दाजी पंचायत समिती लागली, ह्या आम्ही कोणाबरोबर युती करावी हा कार्यकर्त्यांचा नाही तर नेत्यांचा एक असा आग्रह होता. पण गेल्या चार वेळाला मी या तालुक्यातल्या नेत्यांच्या बरोबर आघाडी केलेला माणूस आहे. मी आज पूर्वी आघाडी करत नव्हतो, आता आघाडी केली नाही अशातला भागात. पण ज्या ज्यावेळी मी त्यांच्याबरोबर आघाडी केली त्यावेळी सगळ्यात जास्त बोल करून माझ्या उमेदवाराच्या विरोधात उभा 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 केला. म्हणजे एकीकडे आघाडी करायची आणि त्यांचेच उमेदवार माझ्या विरोधात माझ्या उमेदवाराच्या विरोधात उभा राहणार. म्हणजे मला जेवढी ताकद लावायला लागत होती, मला तेवढं त्यांना सहकार्य करता करायला लागत होतं, त्यांच्याबरोबर फिरायला लागायचं, तेवढा त्याचा माझा काही त्रास कमी झाला नाही. खरं वास्तविक अशा आघाडी केल्यानंतर नेत्यांना त्रास कमी व्हावा ह्यासाठी ह्या आघाडी असतात त्या, पण त्यातलं काही झालेलं नाही. त्यामुळं मला रोहित आमदार दादांनी विचारलं, भाऊ काय करायचं म्हणून, म्हणजे ह्या वेळेला तुला पुढची पंचवीस तीस वर्ष जर सुखाची जायची असतील, तुला राजकीय भवितव्य आणि राजकीय वारसा हक्क निर्माण करायचा असेल तर तू कोणाबरोबर युती करू नको. त्यांनी मनावर घेतलं. आज एकट्या रोहितला हरवायला सगळा जिल्हा आला, पण जोपर्यंत तुमच्यासारख्या लोकांची आणि कार्यकर्त्यांची ताकद रोहितच्या पाठीमागे तोवर आम्हाला भ्यायची गरज नाही. खरं तर शेडगे बापू ह्या भागामध्ये एक नवीन उपक्रम आणला होता. तुमच्या कोणाच्या ध्यानात नसेल, कारण काम न झाल्यावर काम झाल्यावर बऱ्याच लोकांच्या ध्यानात राहत नाही आणि त्याची वारंवार आठवण करून द्यावी. या भागाचा कायमचा पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ संपवायचा हे कैलासवासी शेडगे बापूंचं स्वप्न होतं.
आमचीच काय आमचीच लोक ज्यावेळी ग्रामपंचायतीचा ठराव मागायला जायची ते ठराव दोन अंगून सांगायला मागणी टीम असायची. त्यामुळे काही भागात पाणी आलं. बापूंची इच्छा अशी होती की कृष्णेचं प्यायचं पिण्याचं पाणी त्या माझ्या प्रत्येक कवठेमहांकाळच्या प्रत्येक खेड्यापर्यंत वाडी वस्तीपर्यंत पोहोचवायचं आणि मग शेतीच्या पाण्याला हात घालायचा. आधी प्यायला पाणी नसायचं म्हणजे शेतीला पाणी कसं मागायचं, हा शेडगे बापूंचा खरोखरचा संकल्प होता. पण ते आमच्याच काही लोकांनी हाणून राजकारणासाठी हाणून पाडलं. त्यानंतर कैलासवासी आबा आले. आबा कष्टकरी शेतकऱ्यांचे नेते आहेत असं समजल्यावर ह्या भागातले काही नेते म्हणजे आम्हाला भेटले, त्यांनी आमच्यावर प्रवेश केला आणि सांगितलं आम्हाला काही नको, आमच्या भागाला पाणी पाहिजे. कैलासवासी विजयांना सगळे असतील, हकीबापू असतील, जयसिंग तात्या असतील, जालने बापू असतील, पाणी देत असताना यांना कशा पद्धतीने पाणी दिलं पाहिजे हा ज्यावेळी प्रश्न निर्माण झाला त्यावेळी ही समावेशच नाही, त्यांना पाणी द्यायचा प्रश्नच नाही. कैलासवासी आबांनी मंत्रालयात तीन बैठका, चित्रकूटला दोन बैठका, या सगळ्या बैठकाचं आयोजन करून ह्या लोक ह्या गाव भागातल्या तेरा गावाचा समावेश पहिल्यांदा करून घेतला. मी आणि हकीबापू कुमारदाजी असेल, संजय भाऊ असतील, प्रत्येक गावात आम्ही ज्या वेळेला गेलो की आपला कैलासवासी आबांचा हा आदेश दाखवायला या भागाचे भागाचा टेंभू म्हणजे समावेश झाला म्हणून, तर काही लोकांनी ग्रामपंचायतीमध्ये खुर्च्या सुद्धा बसायला आम्हाला दिली नाही. त्या आम्ही काही त्याची पर्वा केली नाही, आम्ही कट्ट्यावर बसलो, पण सगळ्या सर्व लोकांना सांगितलं. आणि त्यानंतर तीन वर्षामध्ये टेंभूचं पाणी या भागामध्ये आलं कैलासवासी आबाच्या रूपानं. आज इलेक्शन लागल्यानंतर भाऊ भाऊ दाजी एक गंमत सांगतो. आमच्या विकास हाती आणखीन रविकरणच्या विरोधातले जे उमेदवार आहेत ते प्रत्येकाला म्हणायचे, तू उभा राहिलास की मी राहत नाही, तू उभा राहिलास की मी राहत नाही. असं सहा सात आले तर आमच्या कार्यकर्त्यांनी सांगायचे, तू उभा राहिलास की मी राहत नाही. माझा सवाल असा आहे, तू उभा राहिलास की मी राहत नाही ना, आमच्या पार्टीने त्यांना तिकीट दिलं नाही मान्य आहे मला. जे कार्यकर्ते इच्छुक होते त्यांना आमच्या पार्टीने तिकीट दिलं नाही मान्य आहे, पण तुझ्या पार्टीने तर तुला देतो तिकीट नाही, त्यात एखाद्या कार्यकर्त्याला का म्हणणार नाहीस आता मला कार्यकर्ता माझी पार्टी आल्या आणि तू उभा राहा. म्हणजे आजपर्यंत ह्या विरोधकांनी फक्त तोंडी लावायपुरतं बोलायचं, कार्यकर्त्याला हुसकून लावायचं, इकडला कसा आगाव आहे एवढं सांगायचं आणि आपली पोळी बाजून घ्यायचा प्रयत्न करायचा.
माझा त्यांना मी एक सवाल आहे, एकच सवाल मी त्यांना करणार. तालुक्यांच्या नेत्यांच्यावर माझी कुठलीही टीका टिप्पणी नाही. कृपया तालुक्यातल्या नेत्यांनी त्याचा फार गांभीर्याने विचार करू नये. एक साधं उदाहरण सांगतो, जो ग्रामपंचायतीला पुढच्या पंचवार्षिकला उभा राहणारा कार्यकर्ता असतो तो नेत्यांच्या मागे लागून मला गटार पाहिजे म्हणतो, मला कॉन्क्रीटचा रस्ता पाहिजे म्हणतो, मला माझ्या शाळेला शाळेची इमारत पाहिजे म्हणतो, अंगणवाडीची इमारत पाहिजे म्हणतो, सामाजिक सभागृह मागतो. तसं हे जे जिल्हा परिषदला पारंपरिक उभा राहतात त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्यांच्या अनुगुण ह्या गावामध्ये ह्या भागासाठी काय आणलं हे त्यांनी एकदा दाखवायला पाहिजे. स्वतःचं गाव सोडलं, दोनशे फुटावर फेमस आहे स्वतःच्या गावात, तुम्ही अजून वार्डच थांबलाय आणि तुम्हाला तालुक्याचं नेतृत्व पाहिजे, तसं होत नसते. मी सांगतो तुम्हाला, विकास हाके असतील, चंदूबापू असतील, चंदूबापून आबांच्या मागा लागून ह्या भागासाठी पाणी आणलं, या भागासाठी रस्ते आणले. विकास सुद्धा गेल्या दोन तीन वर्षामध्ये त्या भागातल्या विकास रस्त्याची दुरावस्था सांगून आमदार साहेबांच्याकडे असतील, सुमनताई पाटील यांच्याकडून असेल, काही कॉन्क्रीटचे रस्ते असतील, काही शाळेच्या इमारती असतील, या सातत्यानं पाठपुरावा करून आणल्या. पण तुम्ही काही आणलं नाही. पण तुम्हाला फक्त म्हणता एवढंच काय विकास झाला. आम्ही केलेल्या डांबरी रस्ते जायचं, आमच्या कोणी कुठलाही नेता कार्यकर्ता स्वतःचे पैसे घालून काही करत नसतो जगात, असे एक सुद्धा होता. पण त्या कार्यकर्त्यांना शासन दरबारी हेलपाट मारून, शासन दरबारी आपली जोडी झिजवून, जे झिजवून जे काम केलं त्या रस्त्याने जायचं म्हणायचं काय काम केलं. त्यांना अंड्याला पाणी पाजायचं, चार चार पहिलं ऊसाला पाणी ऊस लावत होता तुम्ही, आता ऊस लावायला आला, मका लावायला आला आणि म्हणायचं ह्याने तरी काय केलं. कैलासवासी आबासाहेबांनी आबासाहेबांच्या अध्यक्षतेखाली हाकेबापू असतील, कुमारदाजी असतील, बापू असतील, या सगळ्यांनी ह्या विकास ह्या भागाच्या विकासासाठी प्रयत्न केले आहेत. मी एवढंच सांगेन की आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे, टीका टिप्पणी होत राहणार. मग आपल्या पक्षाचे दोन उमेदवार आहेत, एक कैलासवासी वासी बापूंचा चिरंजीव विकास हाके हे जिल्हा परिषदेसाठी उभा आहेत आणि कैलासवासी सुब्राव घागरे जे ह्या कारखान्याच्या संचालकाच्या माध्यमातून या भागात पहिल्यांदा कैलासवासी आबांना भेटले होते आणि आबांचं काम बघून ते प्रभावित झाले होते. त्यांचा चिरंजीव रविकिरण घागरे आणि पंचायत समिती नागजगणातून माननीय वामन चाचा हे तीन उमेदवार आपले राष्ट्रवादी तुतारीच्या चिन्हावर उभा आहेत. आपण सर्वांनी पुढचे आठ दिवस आठच दिवसावर इलेक्शन, मला चुकून दहा बारा दिवस म्हणते विकास, पण नाही, आठच दिवस आहे, आठ ते नऊ दिवस. माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून खोट्या अफवा अफवावर विश्वास न ठेवता त्या तिन्ही उमेदवारांना आपण प्रचंड मतानं निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.